पवारांच्या जनाधार डॉक्टर शरद पवार या पुस्तकाचं प्रकाशन दिल्लीमध्ये आज त्यांच्या वाढदिवसानिमित्तानं करण्यात आलं. या पुस्तकातल्या त्यांच्या मुलाखतीचा हा सारांश. आपण पुरोगामी महाराष्ट्र म्हणत असताना पहिली महिला मुख्यमंत्री कधी होईल? मुख्यमंत्री होण्यासाठी कुणी व्यक्ती किंवा राजकीय पक्ष यांच्या पाठीमागे तेवढी संख्या लागते. माणसं कर्तृत्ववान असली तरी संख्याबळ नाही, उपयोग काय? संसदीय लोकशाही संख्याबळ हे अत्यंत महत्त्वाचं आहे. पहिल्यांदा ते प्राप्त करण्याची स्थिती राजकीय पक्षांनी तयार केली पाहिजे, नंतर हा विचार करायला हवा. ममता बॅनर्जी, मुलायम सिंग, जयललिता प्रबळ विरोधी पक्षाच्या नेत्यांशी तुम्ही कशा प्रकारे संपर्कात असतात? उत्तर आहे, माझे सर्वांशी व्यक्तिगत संबंध अतिशय उत्तम आहे, तरी एकत्र येऊन देशासाठी काहीतरी करायच्या बाबतीत एकवाक्यता मला काही दिसत नाही. प्रत्येकाच्या काही जमेच्या बाजू आहेत, तशाच त्यांच्यात काही त्रुटी आहेत, पण संपर्क नेहमी होत असतोच. दोन हजार चौदाच्या निवडणुकांचं चित्र आपल्याला कसं दिसतंय? पवार म्हणाले, मला दोन हजार चौदाचं चित्र विस्कटलेलं दिसतंय. चौदाला जे येईल ते वर्ष सहा महिन्यांचं सरकार असेल, नंतर पुन्हा निवडणुका होतील असं भाकीत पवारांनी व्यक्त केलंय. पवारांच्या वक्तव्यामागे मोठा अर्थ दडलाय. नक्कीच आता राजकीय पंडित पवारांच्या वक्तव्याचे वेगवेगळे मतितार्थ शोधण्याचा प्रयत्न करतील. एक ब्रेक घेतोय, लगेचच परतूया.